नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या या PYQ सिरीजमध्ये. तुम्हाला माहितीच आहे की ही PYQ series आपण स्पेशली डिझाईन केलेली आहे डिफरंट टाइप्स ऑफ एक्झाम्स, ज्यामध्ये इंजिनिअरिंगचा हा जो मेकॅनिक्स सब्जेक्ट आहे खूप इम्पॉर्टंट आहे. असे एक्झाम कुठल्या आहे? SSC JE असू द्या, MPSC JE, PWD, WRD, ZP, खूप सारे एक्झाम्स आहे. आणि त्या एक्झामसाठी जे आपण PYQs तयार केलेले आहे, जे मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन सिरीज आपण तयार केली आहे, त्यामध्ये मॅक्सिमम क्वेश्चन एक कन्सेप्ट बेस आणि सोबत सोबत या आधी आलेल्या वेगळ्या वेगळ्या एक्झाम मधले आपण कव्हरअप केलेले आहे. या क्वेश्चनला सॉल्व्ह करताना आपण पूर्ण त्याच्या मागचे कन्सेप्ट डिटेलमध्ये समजून घेतो किंवा जर कन्सेप्ट आठवत नसेल तर लॉजिकली सॉल्व्ह कसं करायचं किंवा एलिमिनेशन कसं करायचं ते पण आपण याच्यामध्ये बघत राहतो. तुम्हाला माहितीच आहे की हे जर आपल्याला बघायचं असेल किंवा व्हिडिओ आणि हे सिरीज जे आपण कव्हर करतोय व्हिडिओ लेक्चर्सची पण सोबत सोबत, ते जर तुम्हाला बघायचे असेल तुम्ही आपल्या ॲपवर जाऊ शकता. आपल्या ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes. जर तुम्हाला ॲप स्टोअरवर नाही भेटत असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जे लिंक आहे तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. सोबत एक Telegram Channel ची पण लिंक आहे, तिथे तुम्ही क्लिक करा, जॉईन करा, म्हणजे तुमच्या कुठल्याही प्रकारचे डाऊट्स आणि क्युरीज आम्ही तिथे सॉल्व्ह करायचा पूर्ण प्रयत्न करूया. आणि आणखी तुम्हाला काही विचारायचं असेल पर्सनली तर आमचे हे नंबर्स तुमच्यासाठी नेहमी अवेलेबल असणार आहे. नक्की कॉल करा, मेसेज करा. आणि जास्त याच्यामध्ये आपण टाइम इन्व्हेस्ट न करता डायरेक्ट सुरू करूया आजचं सेकंड लेक्चर आपलं क्वेश्चन बँकचं, जे आहे कुठल्या टॉपिकवर, सिस्टम ऑफ कोप्लेनर फोर्सेस. आणि आम्ही प्रयत्न करतोय की सर्व टॉपिकला मिक्स करून पण आपण प्रॅक्टिस सेट कंटिन्यू करूया. ठीक आहे, तर आजचा आपला पहिला क्वेश्चन आहे एक आहे NP 2023चा. काय म्हणते क्वेश्चन? सगळ्यात पहिला प्रश्न आहे what is coplanar force system. बघा, जरी तुम्हाला पाठ नसेल डेफिनेशन, तुम्हाला शब्द समजला पाहिजे की को म्हणजे काय होते आणि प्लेनर म्हणजे काय होते. ठीक आहे, जर डेफिनेशन माहित असेल तर तुम्ही एकदम बघून सांगू शकता. The force that lies in the same plane, असे फोर्सेस जे एका प्लेन मध्ये असते आपण त्याला काय म्हणतो, कोप्लेनर फोर्सेस. पण नाही आठवलं तर तुम्ही को हा शब्द लक्षात ठेवा. को म्हणजे काय होते, सोबती, जे सोबत असतात. नाही माहित तुम्हाला, एक्झाम्पल कलिग असते, आता कलिग मध्ये पण को लागते, ठीक आहे, GUE. ठीक आहे, आणखी काय असते, को वर्कर म्हणतो आपण, जे सोबत काम करतात, तिथे पण को लागते ना. ठीक आहे, कॉर्पोरेशन, जे सोबत ऑपरेशन करतात, कोऑपरेशन, सोबत सोबत ऑपरेशन करतात म्हणजे काम करतात. तर को या शब्दाचा अर्थच काय होते, सोबती. तर जर समजा एखादी सोबती असणारे फोर्सेस कुठे आहे, ते एका प्लेन मध्ये सोबती असेल, आपण त्याला काय म्हणू, coplanar forces, that is the forces lie in the same plane. Simple. पहिल्याचं option काय, बी.
सेकंड क्वेश्चन आला होता ZP 2024. Question काय म्हणते? Kilogram SI unit of mass is now defined by. आता हा मस्त प्रश्न आहे की 1 किलोग्राम कशाने डिफाईन करतात. हा क्वेश्चन आजकाल विचारायला लागले आहे. डेफिनेशन कशाचे? स्टँडर्ड युनिट्सचे, खासकर किलोग्राम, सेकंड किंवा टेम्परेचर, ह्या अशा गोष्टी जे लोक विचारायला लागले आहे. आता तुम्हाला सांगतो, mass of 1 litre of water हे जरी 1 kg होत असेल तरी आपण याला कन्सिडर करत नाही स्टँडर्ड म्हणून. का बरं? टेम्परेचरनुसार वॉटरची डेन्सिटी बदलते, त्याच्यामधला वेट बदलते, काही ठिकाणी फ्रीज होते, हलकं होते, काही ठिकाणी भारी होते. So it doesn't has the same effect as 1 kg. आधी हे मानलं जायचं की स्टँडर्ड प्लॅटिनम किंवा इरिडियम सिलेंडर राहते 1 केजीचं. हे ओल्ड न्यूज आहे, हे आधी होतं. सध्याच्या केसमध्ये जे आहे, सध्याच्या केसमध्ये ऍक्च्युअलमध्ये प्लँक्स कॉन्स्टंट जे आहे ते ॲक्युरेट आहे. कशासाठी? 1 किलोग्राम युनिटसाठी. सध्याच्या केसमध्ये प्लँक्स कॉन्स्टंट हे मोर ॲक्युरेट आहे. आणि ॲव्होगॅड्रो नंबर काय असते? हा फक्त एक कॉन्स्टंट नंबर आहे नंबर ऑफ मोलसाठी, constant number for number of mole. लक्षात ठेवजा, इरिडियम वगैरे जे आहे हे शब्द प्लॅटिनम, खूप लोकांना आता असं वाटतं की ते असेल, नाही, ते आधी जुनं होतं, स्टँडर्डने आता चेंज केलंय, ते झालं प्लँक कॉन्स्टंटवर. ठीक आहे, तर अपडेट राहत चला. Next question number 3, the resultant of two equal forces, ज्याच्यामधला angle किती आहे? थीटा. ओके, तर फॉर्म्युला माहित असला पाहिजे. रिझल्टंटचा फॉर्म्युला काय होता? Under root F1 square plus F2 square plus two times F1 F2 cos theta. आता तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की F1 equal to किती आहे? F2 आहे. बस व्हॅल्यू पुट करा. Resultant equals to under root F1 equal to F2 म्हणजे F square, again F square plus two times F into F, म्हणजे F1 F1 करत चला लागेल तर, into cos theta. So basically बघा, हा एक आणि एक दोन F1 square झाला, इकडे ऑलरेडी टू F1 square आहे, सोबत कॉस थिटा आहे. मी इथून टू F1 common काढतो. ठीक आहे, इथे काय राहिलं मग? वन, इथला वन प्लस कॉस थिटा राहिला आणि वन प्लस कॉस थिटाला थोडं सिम्प्लिफाय जर तुम्ही करू शकत असणार, हा झाला अंडर रूट टू टाइम्स F1चा square into two times cos square theta by two. हा आपला फॉर्म्युला हाफ अँगलचा फॉर्म्युला ट्रिग्नॉमेट्री मधला, हाफ अँगल फॉर्म्युला कुठून? ट्रिग्नॉमेट्रीमध्ये. तुम्हाला माहिती असलं पाहिजे थोडी बहुत गोष्ट.
ट्रिगोनॉमेट्री मधला. ठीक आहे, 2 इंटू 2 4 झाला, रूटच्या बाहेर आला 2, एफचा स्क्वेअर आहे तो पण रूटच्या बाहेर आला, कॉसचा पण स्क्वेअर आहे तो पण काय रूटच्या बाहेर आला. 2 F cos theta by 2. So 2 F cos theta by 2. So answer A is the right answer. Question number 3 तुम्हाला डायरेक्टली माहिती असलं पाहिजे, तसं तर ऍक्च्युली नाही असेल तरी तुम्ही असं थोडं लेंदी सॉल्व्ह करू शकता. ओके, नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते, when the resultant of two vectors is maximum. एकदम सिंपल लॉजिक आहे. बघा, हा एक वेक्टर आहे समजा एफ नावाचा. आता दुसरा वेक्टर जर आपल्याला कुठल्याही काळाचा असेल, जर तुम्हाला ट्रायंगल, साधा ट्रायंगल जरी माहिती असेल, समजा ही ए साइड आहे, हे बी साइड आहे, हे सी साइड आहे, कुठल्याही दोन साइडची ऍडिशन तुम्ही करणार ती हमेशा काय असणार आहे, तिसऱ्यापेक्षा मोठी असणार आहे. म्हणजे ह्या दोघांची ऍडिशन कधी मॅक्सिमम होऊच शकत नाही. तर आपण काय करू शकतो, जर याच्या अपोजिट आपण गेलो तर काय होणार, सबट्रॅक्ट होईल. मग जर याच्या सोबतच आपण गेलो तर काय होणार, गोष्ट इन्क्रीज होणार. म्हणजे साथ साथ चलेंगे तो ज्यादा देर तक दूर तक जा सकते हैं, असं लॉजिक आहे ते. सोबत सोबत जायचं, हा पहिला F1 होता, हा दुसरा F1, दोघांना मिळून किती डिस्टन्स कव्हर केलं, F1 plus F2. म्हणजे एका डायरेक्शनच पाहिजे ते, कसे पाहिजे, पॅरलल. सो परपेंडिक्युलर असेल तर चालत नाही, कारण पायथागोरस थेरम लागन, तर ट्रायंगल इनइक्वलिटीनं काम चालत नाही. So when they are parallel and in same direction, ही गोष्ट करेक्ट आहे, इथं टिक करायचं, बाकी काही करायची गरज नाही. Okay, that's it. काय होते ना, बऱ्याच वेळा आपण क्वेश्चन एक वेळा टिक कर, म्हणजे करेक्ट आन्सर माहित राहते, मग आपण खाली चेक करत जातो, चेक करत जातो आणि डाऊट वाढतात, नाही यार खालचं करेक्ट असेल. तर ज्यावेळेस कॉन्फिडन्स आला की हे ठीक आहे, टिक करायचं, समोर जायचं. Next question, the process of replacing a force into two or more components. जसं आपण कंपोनंटमध्ये सेपरेट करतो, सेपरेटला सेपरेट करतो आपण याला, सेपरेटला इंग्लिश मधला चांगला शब्द आहे, त्याला आपण म्हणतो रिझॉल्व्ह करणे. तर रिझॉल्व्ह हा शब्द बघितला का आपला आन्सर असलं पाहिजे. So resolution is the right answer. Decompose म्हणजे तुकडे करणं होते, एकदम कुजवणे, ठीक आहे, तर रिझॉल्व्ह करणं होते ऍक्च्युली. ओके, कुठे गेलो आपण? ओके, हा क्वेश्चन नंबर 6 आहे. Which law is used to determine resultant of two non perpendicular forces? Perpendicular force असले तर पायथागोरस थेरमनं सॉल्व्ह करता येते, जर परपेंडिक्युलर नसेल तर आपल्याकडे दोन लॉ आहे बघा, ट्रायंगल लॉ आणि पॅरलेलोग्राम लॉ. दोन्हीही करेक्ट आहे आन्सर, दोन्ही आन्सर करेक्ट आहे. पण मॅक्सिमम वेळेस मी पाहिलं 2-3 एक्झाम मध्ये की जर असा टाईपचा क्वेश्चन आला तर युजली जे एक्झाम कंडक्टिंग बॉडी आहे ते पॅरलेलोग्रामला जास्त करेक्ट समजतात. रिझन काय मला माहिती नाही, पण ऍक्च्युअली दोन्ही लॉ काय करेक्ट आहे. हे पण करेक्ट म्हणण्यापेक्षा इथे लावायला पाहिजे त्यांनी की लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन हा शब्द पाहिजे होता इथे, तेव्हा हा क्वेश्चन जास्त ॲक्युरेट आणि जास्त करेक्ट असता. सध्या आपण सांगू शकत नाही. तर क्वेश्चन नंबर 6 जरी मोस्ट ॲक्युरेट सी ऑप्शन आहे, पण ऍक्च्युअली दोन्ही करेक्ट आन्सर आहे. कधी जर त्याच्यासमोर हे शब्द लावला वेक्टर ऍडिशन तर.
ठीक आहे, तर लक्षात ठेव जा, मोर करेक्ट आहे, पण हा रॉंग आहे का? बिलकुल नाही, हा पण करेक्ट आहे, पण मोर रॉंग आहे असं नाही आहे, हा म्हणतात कारण की जास्त एक्झाम वाले याला करेक्ट समजतात. ठीक आहे, okay, next question. A 10 newton force acts at 60 degree to the horizontal आणि आपल्याला त्याचा काय काढायचा आहे? Horizontal component. तर बेसिकली रिझॉल्युशनचं काम आहे. ठीक आहे, एवढं मोठं काढायची गरज नाही, फक्त होरिझॉन्टल लाईनचंच काम आहे. तर एक होरिझॉन्टल लाईन घेतली, याच्यावर काय एक 10 न्यूटनचा फोर्स आहे. ओके, 10 न्यूटनचा फोर्स आहे, किती अँगलवर आहे म्हणते? तो आहे 60 डिग्रीवर. आणि आपल्याला ऑलरेडी माहित आहे, जर एखादी गोष्ट एखाद्या अँगलवर असेल त्याला आपण काय करू शकतो? दोन कंपोनंटमध्ये सेपरेट करू शकतो. तर एक पोर्शन हा असेल, ठीक आहे, एक सेकंड, एक व्हर्टिकल पोर्शन असेल, एक हॉरिझॉन्टल पोर्शन असेल, ज्याच्यासोबत अँगल तिथे काय येणार आहे? कॉस येणार आहे. सो 10 कॉस 60, कॉस 60ची व्हॅल्यू तुम्हाला माहितीच असली पाहिजे, it is equals to 1/2. So basically 5 newton is the right answer. Check करा, ऑप्शन नंबर ए करेक्ट आहे. ठीक आहे, then it's horizontal component. ठीक आहे, करेक्ट आन्सर काय? Question number 7. Okay, question number 6चं C, question number 7चं 5. Okay, काही प्रॉब्लेम नाही, इझी आहे. ओके, 10 कॉस 60. जर साईन विचारलं असतं तर मग आणखी तुम्हाला चेंज करायला लागलं असतं. व्हर्टिकल कंपोनंट काढायसाठी काय असते? 10, तो साईन 60 झाला असता. साईन 60 म्हणजे होते √3/2. 10 सोबत सॉल्व्ह करा, हा झाला 5 दुनी 10, रूट थ्रीची व्हॅल्यू 1.73 अप्रॉक्सिमेटली, हा 8.6 समथिंग आला असता. ठीक आहे, सध्या आपल्याला त्याचं काम नाही आहे. विचारलं horizontal component, that's it. Next, two forces of magnitude, एक 3 न्यूटन आहे, एक 4 न्यूटन आहे आणि ते राईट अँगल मध्ये आहे. आताच सांगितलं की जसे राईट अँगल मध्ये असलं की आपल्यासाठी काम काय, पायथागोरस थेरम लावायची. एक 3चा फोर्स आहे, एक 4चा फोर्स आहे. ठीक आहे, हा 3चा फोर्स पकडा, हा 4चा फोर्स पकडा, दोघांमधला अँगल 90 डिग्री आहे, म्हणजे इथं तुम्ही ठेवू शकता ऍक्च्युअली तो 4चा फोर्स. तर रिझल्टंट काय असणार आहे? 3 square plus 4 square equals to 5 newton is the right answer. B option correct आहे. क्वेश्चन नंबर 8, बी ऑप्शन. तुम्ही असंही करू शकता ऍक्च्युली, नाही माहिती तुम्हाला, आपल्याला माहिती आहे फॉर्म्युला की F1 square plus F2 square plus 2 times F1 F2 cos theta. आपल्याला म्हटलं दोघांमध्ये राईट अँगल आहे, म्हणजे थिटा इक्वल्स टू किती असेल? 90 डिग्री.
So value put करून बघा, जास्त काही मोठं काम नाही आहे. F1 square म्हणजे अंडर रूट थ्रीचा स्क्वेअर पकडा, F2 म्हणजे फोरचा स्क्वेअर, प्लस इथे कॉस 90 आहे, कॉस 90ची व्हॅल्यू किती असते? झिरो. तर ही पूर्ण टर्म किती झाली? Zero. Three square plus four square, that is 9 plus 16. 9 plus 16 किती होते? 25. सो फायनल आन्सर किती झालं? 5 is the right answer. दोनपैकी एक कुठली मेथड, ट्रिपलेट्स माहीत असेल तर एकदम इझिली आन्सर निघते. डायरेक्ट पायथागोरस लावायचं तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे. Next, which of the following is not a vector quantity? कुठली वेक्टर नाही आहे? बघा, शब्द जसा वेट आला, वेट म्हणजे काय होते? M into g. जी हमेशा कुठे ऍक्ट करते? डाऊनवर्ड ऍक्ट करते. म्हणजे इथे काय आपल्याकडे? इथे मॅग्निट्यूड पण आहे आणि सोबत सोबत डाऊनवर्ड काय डायरेक्शन पण आहे. म्हणून हे ऍक्च्युली वेक्टर क्वांटिटी आहे. बरेच लोक इथे कन्फ्युज होतात की वेक्टर क्वांटिटी आहे की नाही. वर्क जो आहे, ऍक्सलरेशन पण आपल्याला माहित आहे. ऍक्सलरेशन काय असते? कोणत्या डायरेक्शनने चाललो आपण त्याला हमेशा असं लिहितो. मोमेंटम काय? मोमेंटम असते मास इंटू वेलॉसिटी. तर वेलॉसिटी पण काय? वेक्टर आहे. जर हे सगळे वेक्टर असेल तर उरलं काय शेवटी? वर्क. काम झालंय की नाही झालंय फक्त एवढंच पाहत असतो आपण. So therefore work is a scalar quantity, it is not a vector quantity, right? Next, in the SI system Newton can be expressed as. आता सांगितलं न्यूटन म्हणजे काय होते? फोर्सचे युनिट आहे. फोर्स म्हणजे काय होते? Mass into acceleration. मास आपण मोजतो केजी मध्ये, ऍक्सलरेशन आहे मीटर पर सेकंड स्क्वेअर मध्ये, तर kg meter per second square, इथे स्क्वेअर नाही आहे, kg meter per second square. So correct answer is D. Question number 10 answer is D. ठीक आहे. Next question, if the resultant of two forces is zero then the force must be. आता इथे मस्त इश्यू आहे. झिरो करायचं आपल्याला माहित आहे, एका डायरेक्शन जात असेल तर ऍड होते, उलट्या डायरेक्शन गेले म्हणजे काय होणार आहे? सबट्रॅक्ट होईल. मग जर एक F1 plus असेल, दुसरा F1 minus असेल, दोघांची ऍडिशन करून पहा बरं, F1 plus minus F1 equal to काय होणार? झिरो. एकमेकाच्या अपोजिट आहे, पॅरलल पण पाहिजे, अपोजिट पण पाहिजे, सारखी मॅग्निट्यूडचे पाहिजे. पाहून घ्या, इक्वल इन मॅग्निट्यूड ओके चालते आपल्याला, सेम डायरेक्शन नाही ते मॅक्सिमम होईल. अनइक्वल इन मॅग्निट्यूड इथंच चुकलं, हे इक्वल पाहिजे मॅग्निट्यूड म्हणजे उदाहरणार्थ हा जर समजा +10 असेल तर याला आपोआप किती पाहिजे? -10 पाहिजे, तेव्हाच होऊ शकते. चला, इक्वल इन मॅग्निट्यूड ओके चालते आपल्याला, and opposite in direction, right, हे आपल्याला पाहिजे होतं. So option number C is correct answer.
ठीक आहे. Next question number 12, the principle of transmissibility. Transmissibility माहिती आहे आपल्याला, कुठे ऍक्ट होणार आहे? डिफॉर्म जर झालं तर लाईन ऑफ ऍक्शन चेंज होते, फ्लुइडमध्ये लेअरच गायब होते, एनी सिस्टममध्ये हे पण येणार आहे. ते तिन्ही गोष्टी चुकल्या. उरलं काय फक्त? ओनली ऑन रिजिड बॉडीज, कारण की इथे डिफॉर्मेशन होत नाही, लाईन ऑफ ऍक्शन बदलत नाही. सो सेम आन्सर आहे question number 12, option number A. Question number 30, which is true of unit vector. नावच सांगते यार, युनिट म्हणजे काय होते? युनिट म्हणजे ज्याचा व्हॅल्यू किती असते? 1 असते. सोबत लावला वेक्टर, वेक्टरमध्ये काय असते सोबत? डायरेक्शन असते. तर जिथे आपल्याकडे युनिट पण आहे आणि डायरेक्शन पण आहे, तर मॅग्निट्यूड 1 डायरेक्शन सोबत. So magnitude is always 1, direction is defined. That's it. Option number B is the correct answer. बाकी चेक करायची पण गरज नाही. Question number 13, option number B. Next, question number 4. If the two forces P and Q act at an angle theta, their resultant is minimum. आता मिनिमम रिझल्टंट पाहिजे म्हणजे मायनस करायचं आहे. एक जर समजा P positive असेल तर Q काय असला पाहिजे? ऑटोमॅटिकली निगेटिव्ह असला पाहिजे बॅक साईडला. मग जर आपल्याला दोघांमधला अँगल पाहिजे असेल तर आपल्याला अँगल माहिती आहे काय असते हमेशा? Angle tail to tail. Angle काढायसाठी आपल्याला काय पाहिजे? टेल टू टेल. म्हणजे हा जर P असा इकडे तर या टेल पासून इकडे डायरेक्शनला काय असला पाहिजे? Q असला पाहिजे. तेव्हाच व्हॅल्यू काय भेटणार आपल्याला? मिनिमम भेटणार. आणि या दोघांमधला अँगल किती आहे? 180 degree. So correct answer काय? Option number D, 180 degree is the right answer. Conceptual आहे, लॉजिकल आहे, ठीक आहे, कन्फ्युज व्हायची जास्त गरज नाही. Next, the condition for three vectors to be concurrent. Con म्हणजे बघा तेच आहे सोबत, कॉन्करंटचा अर्थच काय होते? करंट म्हणजे उद्गम स्थान जिथून सुरुवात होते, कॉन म्हणजे कॉमन. तर ज्याचा कॉमन उद्गम स्थान असेल म्हणजे एका पॉइंटवरून निघणारे कॉमन स्टार्ट पॉइंट किंवा कॉमन एंड पॉइंट, त्यालाच आपण काय म्हणतो? कॉन्करंट. उदाहरणार्थ हे सगळे काय कॉन्करंट आहे. So basically their vector sum is zero नाही, वेक्टर समची गोष्ट केली आहे. सेम प्लेन जर म्हटलं असतं तर आपण नाव काय ठेवलं त्याचं? को प्लेनर नाव ठेवलं होतं, सेम प्लेनर म्हटलं होतं. तर इक्वल मॅग्निट्यूड, मॅग्निट्यूडची गोष्टच नाही आली. They are perpendicular, आता हा क्वेश्चन मार्क आहे. They are काय म्हणते? परपेंडिक्युलर. ठीक आहे, they are perpendicular. आता बघा, जर दोन वेक्टर परपेंडिक्युलर असेल, हा वेक्टर ए आहे, हा वेक्टर बी आहे, दोन वेक्टर परपेंडिक्युलर याचा अर्थ काय? तर एका पॉइंट मधून निघाले हे म्हणू शकतो आपण.
ठीक आहे. दुसरी केस आहे, जर वेक्टर सम is zero म्हटलं असेल तर समजा इथून एक वेक्टर गेला ए, किती म्हटलं 3 वेक्टर ना, तर 3 वेक्टर परपेंडिक्युलर चालतेची गॅरंटी नाही आहे. हा वेक्टर आहे दुसरा बी समजा, आणि हा तिसरा वेक्टर आहे सी. आता प्रॉब्लेम काय, हे आपला कुठला लॉ आहे, हा आहे आपला ट्रायंगल लॉ. कशाचा? Triangle law of vector addition. पण याला आपण वेक्टर सम जर झिरो करायचे असेल आपण कॉन्करंट करू शकतो का? बिलकुल करू शकतो. कसं? कारण वेक्टरला आपण मूव्ह करू शकतो ना. तर मी काय करतो, याला मूव्ह करून इथे ठेवलं. एक सेकंड, उदाहरण समजा हा ए वेक्टरला उचलून मी इकडे आणलं, हा बी वेक्टर इकडे घेऊन आलो, तर ऑटोमॅटिकली सी वेक्टर कुठे राहणार आहे? रिझल्टंट मध्ये राहणार आहे. आता बघा, हे तिन्ही वेक्टरची वेक्टर सम किती आहे? इकडून इकडे पाहिलं तर करेक्ट आहे, झिरो होते. पण त्याला जर पॅरललोग्राम लॉ मध्ये अरेंज केलं तर काय बनणार आहे ते? को प्लॅनर तर म्हणा ऑब्विसली, कारण की आपण सगळी कंडिशन काय को प्लॅनरच आहे. कॉन्करंट शब्द वापरला आपण, को नाही कॉन्करंट शब्द आहे. ठीक आहे. सो हे तीन वेक्टर काय कॉन्करंट आहे, जेव्हा त्याची सम काय असते? झिरो असते. So correct answer option C. Option D वर क्वेश्चन मार्क तुम्ही ठेवू शकता. परपेंडिक्युलर आहे तर दोन वेक्टर आपण घेऊ शकतो, पण जेव्हापर्यंत तो एक्झॅक्टली सांगत नाही की 3D system आहे तेव्हापर्यंत आपण तिथे कॉन्करंट वेक्टर पकडत नाही. ठीक आहे. हे सांगायसाठी त्याला 3D सांगावं लागेल, कारण की वरचा शब्द दिला की there are 3 vectors. ठीक आहे. कोणतं म्हटलं होतं मग? को प्लेनर नाही, कॉन्करंट पाहिजे. को प्लेनरची कंडिशन सगळेच आहे जवळपास, तिसरं सोडून, सॉरी डी ऑप्शन सोडून. तर अशा प्रकारे हा पण क्वेश्चन आपण कंप्लीट केलाय. काही डाऊट असेल तुम्ही ऑब्व्हियसली विचारू शकता, कमेंट सेक्शन तुमच्यासाठी ओपनच आहे. तुम्हाला माहिती आहे की हे असेच क्वेश्चन बँकची सिरीज, आपली क्वेश्चन सिरीज तुम्हाला बघायची असेल तुम्ही आपल्या ॲपवर जाऊ शकता. Pillars Coaching Classes PCC हे ॲप तुम्हाला ॲप स्टोअरवर भेटेल. नाही जर तुम्हाला मिळालं तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटची आपली ॲपची लिंक आहे, सोबत टेलिग्रामची पण लिंक आहे. जर तुम्हाला काही क्वेश्चन किंवा क्युरीज विचारायचे असेल आमच्या कोर्सविषयी किंवा आमच्या व्हिडिओजविषयी, तिथे पण तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि हे सिरीज अशीच कंटिन्यू राहणार आहे जेव्हापर्यंत आम्ही तुम्हाला पूर्ण तयार करणार नाही एक्झामसाठी. तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये, नेक्स्ट क्वेश्चन सिरीजमध्ये. Till then take care, thank you very much.